अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा दोनशे पंच्याहत्तरवर गेलाय. विमानातील दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि मेडिकल कॉलेजमधील चौतीस जणांचा यामध्ये मृत्यू झालाय. विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातल्या बळींची संख्या सतरा आहे. आठ प्रमुख यंत्रणांकडून अहमदाबाद विमान दुर्घटनेची चौकशी सध्या केली जाते आणि पुढारी न्यूजची टीम ही अहमदाबादमधल्या विमान दुर्घटनास्थळावर आहे. त्या ठिकाणाहून अगदी वेळोवेळी तिथे काय घडतं याचे तपशील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि थेट अहमदाबादमधून आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुशांत, आता दुर्घटनास्थळावर नेमकी काय परिस्थिती आहे?
रिद्धी, आता आकडा जो आहे तो जवळपास दोनशे सत्तरच्या वर गेलेला आहे, म्हणजे दोनशे पंच्याहत्तर पर्यंत हा आकडा मृतांचा पोहोचलेला आहे अशी आपल्याला माहिती मिळते. आणि यामध्ये शिकाऊ डॉक्टरांचा देखील समावेश आहे. मी आता ज्या भागात उभा आहे तिथून काही मीटर्स अंतरावर हा अपघात झालेला आहे, ही दुर्घटना घडलेली आहे. ही आपण थेट दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो कशा पद्धतीने हा भीषण अपघात होता. सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, या विमानतळावरून विमानं उड्डाण घेतात आणि थेट याच दिशेने जातात. आता देखील एक विमान जात आहे आणि त्या दिवशी देखील विमानाने उड्डाण घेतलं लंडनसाठी आणि थेट हे जे कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनवर येऊन हे विमान जे आहे ते पडलेलं आहे. आणि या ठिकाणी त्याच दरम्यान काही प्रत्यक्षदर्शी होते, म्हणजे जे या परिसराला लागूनच एक इमारत आहे, त्या सोसायटीचे काही महिला होत्या, त्यांनी नेमकी काय त्या त्यावेळी परिस्थिती पाहिली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हा परिसर आहे, त्या ठिकाणी हे लोक सगळे राहतात. आपने क्या देखा था उस समय, क्या सिचुएशन थी?
सर मैं घर पे था, जैसे ही ये प्लेन यहाँ से आ, आया और बहुत नीचे प्लेन था, लेकिन जोर से आवाज़ आई तो मेरा घर का जो दरवाज़ा था ढम करके पछड़ा है, ठीक है ना. फिर मैं बोला क्या हुआ, मैंने देखा तो बाहर पब्लिक चिल्ला रहे, बोले बोले प्लेन गिर गया. तो मैं दौड़ के गया और चारों तरफ देखा धुआं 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 था, आग लगी हुई थी. जैसे मैं गया तो मेस के पास तो स्टूडेंट चिल्ला रहे थे बचाओ बचाओ बोल रहे थे. फिर मैं अंदर गया, मैं था, कमांडो थे आर्मी के और कुछ आर्मी वाले पर्सन थे और कुछ लोकल थे, हम लोग सब मिल के गए, अंदर जाकर देखा और मैंने फिर वहाँ पर एक गद्दा था, गद्दा ले लिया था, वो लेके गया मैं, उनको देखा तो उनको हेल्प करने के लिए, तो वो सब अंदर दबे हुए थे मलबे के अंदर. तो फिर उनको निकाला लगभग बारी बारी से, कोई के पाँव में लगी थी, कोई के माथे में लगी थी, बेहोश की हालत थी, बहुत बुरा हाल था.
काही महिला देखील आहेत, त्या म्हणतायत की नेहमीच या इथून जे आहे ते विमानं जात असतात. आपने उस दिन क्या देखा था और वो जो विमान था उसको कैसे देखा था? नीचे जा रहा था?
नीचे बहुत ज़्यादा था वो वो झाड़ से टकराया और फिर नीचे गिरा गया. वो तो अब नीचे सब थे, नीचे आवाज़ तो बहुत आई थी और हवा और धुआं भी जलने लगे, और आग भी जलने लगी, सब बाहर निकल पड़े, ब्लॉक वाले, सात नंबर वाले, एक नंबर वाले, और
आप कहाँ पे थे तभी? आवाज आवाज
लाइव है, लाइव लाइव।
बच्चे लोग तो बहुत घबरा गए थे, हम भी बहुत घबरा गए थे, रो रो के सब निकल पड़े सारे ब्लॉक वाले।
अ, रिद्धी, नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी हे आजूबाजूला काही मीटर्स अंतरावर राहणारे ही लोक आहेत, त्यांनी त्या दिवशी नेमकं काय घडलं हे प्रत्यक्षपणे आपल्याला सांगितलं आहे. मात्र या ठिकाणी जर बघितलं असेल तर मलबा जो आहे तो अजूनही ढिगारा पडलेला आहे आणि तो मलबा उचलण्याचं काम जे आहे ते सध्या एन डी आर एफ कडून सुरू आहे. यामध्ये अजूनही कोणी अडकलेलं नाही का याची खात्री जी आहे ती एन डी आर एफ कडून केली जाते. मात्र या ठिकाणी बघितलं असेल तर गुरुवारी दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी ही दुर्घटना घडली आणि त्यानंतर या संपूर्ण परिसरात एक आगीचे लोट आणि मोठ धूर जो आहे तो पाहायला मिळाला. या ठिकाणी समोर एक इमारत आहे ज्या ठिकाणी डॉक्टर्स, डॉक्टर्सचे काही नातेवाईक राहत होते, त्यांचा देखील आगीत होरपळून मृत्यू झालेला आहे. जवळपास एक लाख लिटर टन इतकं इंधन या विमानात भरण्या भरलं गेलं होतं. त्याचं प्रमुख कारण हेच होतं की हे विमान अहमदाबाद ते लंडनला जाणार होतं आणि त्याचमुळे एवढं मोठं इंधन जे आहे ते विमानात भरण्यात आलं होतं आणि त्याचा स्फोट झाला आणि या आजूबाजूच्या परिसराला त्याचा फटका बसलेला आहे.
हम्म हम्म जी
आणि आता जवळपास जी आकडेवारी येते सध्या सिव्हिल रुग्णालयात सर्वांचे मृतदेह जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत.
हम्म
नातेवाईकांची डी एन ए तपासणी जी आहे ती केली जाते.
जी
बहात्तर तासानंतर खऱ्या अर्थाने रिपोर्ट येईल. आतापर्यंत जी माहिती मिळते त्यानुसार नऊ जणांचे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत.
हम्म अग
उद्यापर्यंत कदाचित सर्व मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले जातील.
निश्चित निश्चित प्रशांत, आणि त्याच्यामुळे आता तिथे वेळोवेळी काय घडतंय याचं तपशील पुढेही तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.